नाही तसं आलं तर. नमस्कार सगळ्यांना. थोडंसं काही तांत्रिक कारणामुळे उशीर झालं. येस, मी सुरुवात करतो. मी जास्त नाही, 15 ते 20 मिनटं तुमचं सगळ्यांचं घेणार आहे. त्यामध्ये 2-3 मुद्दे मांडणार आहे. आणि त्याच्या आधी मी रितेश आणि त्यांच्या टीमला मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो, कारण ज्या पद्धतीनं त्यांनी ॲग्री टुरिझम नवीन नवीन उपक्रम किंवा ज्या पद्धतीने ॲक्टिव्हिटीज राबवतात, नवीन काहीतरी स्पर्धा घेतात, ते कौतुकास्पद आहे. पहिल्यांदा परत एकदा the farm team, Riteish आणि सगळ्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. मी आज कोरोनानंतरचा कृषी पर्यटन केंद्र कसं असेल या संदर्भात बोलणार आहे. पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. मी गणेश चप्पलवार. ॲग्री टुरिझम विश्वच्या माध्यमातून आम्ही 2-3 वर्षापासून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतो. म्हणजे ट्रिप ऑर्गनाईज करणं असू द्या, कन्सल्टन्सी असू द्या, किंवा महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी जे डिजिटल मार्केटिंग आणि सोशल मीडियाची गरज असते ते सगळं आम्ही करतोय. बाकीची माहिती तुम्ही ॲग्री टुरिझम विश्व जाऊ शकता आणि जास्त मी काय त्याबद्दल बोलणार नाही. कोरोनानंतरचा कृषी पर्यटन कसा असेल हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे, विशेष करून ॲग्री टुरिझम जे चालवतात त्यांच्यासाठी सुद्धा. कारण आपल्याला माहित आहे की संपूर्ण जगभरात कोरोनानं ज्या पद्धतीनं थैमान घातलेलं आहे हे आपण अनुभवतो, पाहतो आणि त्याचा फटका आपल्याला बसलेलाच आहे. आणि त्यापैकी एक आहे कृषी पर्यटन आणि किंवा पर्यटन. आपल्याला माहित आहे की पहिल्यांदा मार्चमध्ये लॉकडाऊन सुरू झालं होतं. त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये घोषित करण्यात आलं की पुढचे काही दिवस लॉकडाऊन होणार आहे. असं वाढत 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 ते जवळपास 7-8 महिने लॉकडाऊन सुरू झालेलं आहे आणि पहिला फटका ते पर्यटनाला बसलेला आहे आणि म्हणजे साहजिकच आहे ते कृषी पर्यटनाला बसलेलं आहे. पहिला फटका या कोरोनाचा पर्यटना क्षेत्राला बसलेला आहे आणि सगळ्यात शेवटी पर्यटन क्षेत्र सुरू होणार आहे. म्हणजे सुरुवातीला सगळ्यात मोठा फटका परिणाम हे पर्यटनाला आणि शेवटी त्याच्यावरच होणार आहे. तर कोरोनानंतर आणि कृषी पर्यटन करत असताना अनेक लोकांचा प्रश्न असतो की मला फोन येतात की सर काळजी कशी घेतली पाहिजे. या संदर्भात जागतिक पर्यटन संस्था जे की WTO यांनी काही नियमावली काढलेली आहे. ही नियमावली कोणासाठी आहे, काही आकडेवारी दिलेली आहे. हे नियमावली आकडेवारी जे पर्यटन क्षेत्रात काम करतात <clears throat> किंवा जे आदरातिथ्यामध्ये काम करतात, ट्रॅव्हल्स आणि टूर एजन्सीमध्ये काम करतात, जे टुरिझम संदर्भात वर्कशॉप घेतात, कार्यशाळा घेतात, बैठका घेतात किंवा वेगवेगळे परिषदे घेतात, ह्या सगळ्यांसाठी आहे. आणि ह्याचा अभ्यास करून मी कृषी पर्यटनासाठी काय काय नियमावली गरजेचं आहे आणि थोडक्यात आकडेवारी पण WTOने काय सांगितलं आहे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. हा जो वर्ष आहे 2020-20 म्हणजे 2020 हा वर्ष WTOने पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण विकास हा एक टॅगलाईन त्यांनी घोषित केलेला आहे. दरवर्षी WTO म्हणजे जागतिक पर्यटन संस्था एक वाक्याला घेऊन, एक बोध वाक्याला घेऊन त्यांनी काम करतात. हा वर्ष असा आहे की पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण विकास कसा करता येईल या संदर्भात हा आजचा WTOचा वर्षाचा थोडक्यात त्यांचं एक घोषवाक्य आहे. जर आकडेवारी बघितलं तर आपण जवळपास 85 ते 110 कोटी आंतरराष्ट्रीय पर्यटन कमी होण्याची शक्यता आहे असं WTOने म्हटलेलं आहे. म्हणजे याचा फटका 100% पर्यटनाला बसणार आहे आणि जेवढे काय पर्यटनाचे प्रकार आहेत त्या सगळ्यांना बसणार आहे. हा जो 2020-20 हा वर्ष आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 वर्षामध्ये जवळपास 22% फटका बसण्याची शक्यता असल्याचंही WTOने म्हटलेलं आहे. आणि शेवटपर्यंत म्हणजे आता हा नोव्हेंबर महिना चालू आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे थोडक्यात या वर्षीच्या शेवटपर्यंत 60 ते 80% फटका पर्यटन क्षेत्राला बसण्याची शक्यता असल्याचंही त्यांनी आकडेवारी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की आपल्या भारतासह जगभरात नोकऱ्यांचा समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे. या पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये जवळपास 125 नोकऱ्या हे गेलेल्या आहेत, विचार करा. आणि 1 ते 1.25 कोटी नोकऱ्या आजही धोक्यात आहेत. म्हणजे काय, हे आज नव्हते ते जाणार आहेत. अनेक कारण आहेत त्याला. आणि जवळपास कोट्यवधी लोक बेरोजगार झालेले आहेत. आणि जर पर्यटनाचा फटका जर आपण विचार केलो तर सगळ्यात जास्त फटका आशिया आहे, म्हणजे आपला आशिया खंड, त्यानंतर युरोपियन देशांना, त्यानंतर अमेरिका, असे जे 3 खंड आहेत या 3 खंडांना सगळ्यात जास्त फटका पर्यटनाचा बसलेला आहे. कारण आपल्याला माहित आहे की आशियामध्ये आपला देश आहे, चीन आहे, मोठा देश आहे, भूप्रदेश आहे. त्याचबरोबर इकडे जे येणारे लोक आहेत हे युरोपियन लोक आहेत. आपल्याला माहित आहे की युरोपियन लोक मोठ्या प्रमाणात ते पर्यटन करतात, त्यानंतर अमेरिकेचे लोक आहेत. तर सगळ्यात जास्त फटका या पर्यटनाला आशिया, युरोपियन आणि अमेरिकन देशाला बसलेला आहे. आणि आपण सगळ्यांनी होप, आशा करूया, अपेक्षा करूया की या डिसेंबर दिवाळीनंतर किंवा डिसेंबरनंतर नवीन वर्षाला एक नवीन उत्साह, नवीन जोशाने आपण सगळ्यांनी सुरुवात करू. ह्या झालं थोडक्यात आकडेवारी. मी तुम्हाला काही WTOने काही नियमावली सांगितले. नियमावली काय आहे की कृषी पर्यटन केंद्र चालू करत असताना कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे, कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे, अशा संदर्भात काही नियमावली मी तुम्हाला सांगतो. पहिला नियम आहे, कृषी पर्यटन केंद्र चालू करत असताना किमान 8 ते 10 दिवस तुम्हाला बुकिंग घेणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही जर आज बुकिंग घेतलात, उद्या परत त्यांना बोलवलात तर त्याचे अनेक अर्थाने नुकसान आहे. त्यासाठी 8 ते 10 दिवस आधी तुम्ही बुकिंग घ्या, त्याचा फायदा तुम्हाला आणि तुमच्या पर्यटकांना पण होईल आणि तुम्हाला एक वेळ मिळेल की आधीचे जे पर्यटक गेल्यानंतर तुमचं ॲग्री टुरिझम सेंटर कसं साफसफाई करणं गरजेचं आहे किंवा सॅनिटायझरचा वापर कशा पद्धतीनं केलं पाहिजे, या संपूर्ण प्रक्रियेला तुम्हाला वेळ भेटतं. त्यानंतर आहे, शक्यतो विदेशी पर्यटक असतात, परराज्यातले किंवा परदेशी पर्यटक असतात, त्या लोकांचं तुम्ही बुकिंग घेऊ नका. कारण तुम्ही त्यांना घेतलं, आपल्याला माहित आहे की कोरोना हे विदेशातून आलेलं आहे, चीनमधून आलेलं आहे. त्यासाठी तुम्ही शक्यतो, मला माहित आहे की आज महाराष्ट्रात असे काही टुरिझम सेंटर्स आहेत की त्या ॲग्री टुरिझम सेंटरला विदेशी पर्यटक आवर्जून येतात. म्हणजे सांगायचं गेलं तर मनोज आढोळे यांचं ॲग्री टुरिझम सेंटर आहे, आमंत्रणचं जाधव यांचं ॲग्री टुरिझम सेंटर आहे, किंवा पांडुरंग तावरेंचं पण ॲग्री टुरिझम सेंटर आहे पळशीवाड्याला, किंवा कोकणातला विचार केलं तर फार्म ऑफ हॅपीनेस हे राहुल कुलकर्णी यांचं पण ॲग्री टुरिझम सेंटर आहे. की हे आणि SRK आणि सगुणाबाग, सगळ्यात महत्त्वाचा सगुणाबाग सारख्या ठिकाणी विदेशी पर्यटक येतात. तर या विदेशी पर्यटकांचं तुम्ही बुकिंग शक्यतो टाळा, तुम्ही घेऊ नका. त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहेत की कोरोनाचा परत प्रभाव वाढू शकतो, परिणाम होऊ शकतो, म्हणून शक्यतो तुम्ही विदेशी पर्यटकांचा बुकिंग सध्या घेऊ नका. आणि हे बुकिंग घेत असताना तरुणांचं बुकिंग घ्या, लहान मुलांना किंवा वयोवृद्ध जे म्हातारे असतील त्या लोकांचं तुम्ही बुकिंग घेऊ नका. आपल्याला माहित आहे की आपण बातम्यामध्ये वाचलं असेल किंवा ऐकलं असेल, लहान मुलांना, वयोवृद्ध लोकांना या कोरोनाचा जास्त प्रादुर्भाव होतो किंवा लगेच त्यांना अटॅक करतो कोरोना. म्हणून लहान मुलं आणि वयोवृद्ध लोकांना तुम्ही बुकिंग घेताना विचार करा. त्याचबरोबर ॲग्री टुरिझम सेंटरमध्ये शाळेचे ट्रिप येतात, कॉलेजचे ट्रिप येतात, सामुदायिक म्हणजे ग्रुप गट्स येतात, राईट. ह्या सगळ्या लोकांना तुम्ही आत्ता या काही दिवस टाळा. त्याचं कारण असं आहे की तुम्ही लोकांना, सामुदायिक लोकांना बोलवलं तर त्याचा तुम्हाला फटका बसू शकतो. त्यासाठी तुम्ही मोठे मोठे जे कॉर्पोरेट ग्रुप्स आहेत किंवा शाळा महाविद्यालय आहेत किंवा सोसायटी ग्रुप्स आहेत, फ्रेंड सर्कल आहेत, या सगळ्यांना तुम्ही आता बुकिंग देऊ नका आणि काळजी घ्या.
आत्ता तुम्ही सध्या काही महिने किमान हा वर्ष जाऊ द्या, नवीन जानेवारी वर्षी तुम्ही करू शकता बुकिंग त्यांचे. आणि शक्यतो जसं की WTOने आपल्याला म्हटलेलं आहे की एक दिवसीय पर्यटनाला प्राधान्य द्या. एक दिवसीय पर्यटन, त्याचबरोबर स्थानिक पर्यटनाला आणि छोटे छोटे ग्रुप असतील त्यांना प्राधान्य द्या. आपल्याला माहिती आहे की WTOने म्हटलेलं आहे की पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामीण विकास, तर हा एक महत्त्वाचा सल्ला आहे. त्यांचं एक वाक्य आहे की आपण जास्तीत जास्त स्थानिक पर्यटनाला स्थानिक रोजगार आपण देऊ शकतो या कृषी पर्यटनाच्या माध्यमातून. कारण काय की मी पुण्यात राहतो, कोणी नाशिकला राहतात, कोणी नगरला किंवा कोणी ठाण्याला राहतात. तर हे सगळे लोक काय करतात की आजूबाजूच्या टुरिझम सेंटरला जातात, काही लोक लांब लांब जातात 100-200 किलोमीटर प्रवास करून. तर ह्या लोकांना तुम्ही शक्यतो प्रवास म्हणजे स्थानिक लोकांना, पर्यटकांना प्राधान्य द्या आणि ह्या पर्यटकांना तुम्ही शक्यतो टाळा. आणि जर तुम्हाला जर टुरिझम सेंटर चालू करायचं आहे किंवा साहजिकच याचा फटका सगळ्यांना बसलेला आहे, तर किमान एक दिवसाचं पॅकेज बनवा. फक्त एक दिवस, सकाळी या, संध्याकाळी परत तुम्ही जा, कारण कोरोना आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हे सगळ्यांनी आपण पण काळजी घेतली पाहिजे ॲग्री टुरिझम सेंटर चालवत असताना, आणि पर्यटकांनी पण घेतली पाहिजे. आणि शक्यतो मी म्हटल्यासारखं स्थानिक लोकांना पर्यटनामध्ये सामावून घ्या आणि जिल्हांतर्गत पर्यटकांना प्राधान्य द्या. कारण की आपल्याला माहीत आहे की तुमचा टुरिझम सेंटर समजा नागपूरच्या एका ठिकाणी आहे, पण तुम्ही अपेक्षा करता माझ्याकडे पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद किंवा ठाणे, कोल्हापूरचे लोक आले पाहिजे. हा एक चांगली संधी आहे. तुमचा ॲग्री टुरिझम सेंटर तुमच्या जिल्ह्यापुरता, तुमचा तालुकापुरता जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार करण्याचा हा उत्तम मार्ग आहे. म्हणजे काय की थोडक्यात तुम्ही सगळ्यांना बोलवा, स्थानिक पर्यटनाला प्राधान्य द्या. आणि तुम्ही हे सगळं करत असताना ॲग्री टुरिझम सेंटर, काही टुरिझम सेंटर 5 एकराचे आहेत, काही 50 एकराचे आहेत, काही 2 एकराचे आहेत. तर हे सगळं मोठे मोठे ॲग्री टुरिझम सेंटरवाल्यांना एक सांगणं आहे की शक्यतो तुम्ही जे ॲक्टिव्हिटीज शेतामध्ये घेता, ॲग्री टुरिझममध्ये घेता, ते आता सध्या टाळा. ॲक्टिव्हिटीज म्हणजे उपक्रम म्हणजे थोडक्यात काय, लोक एकत्र आले, लोकांचा स्पर्श झाला, लोकांचं एकंदरीत बोलणं आलं, हे सगळ्या गोष्टी तुम्ही टाळू शकता. म्हणजे ग्रुप ॲक्टिव्हिटीज तुम्ही शक्यतो टाळा या काळामध्ये, किमान 2-3 वर्ष, सॉरी माफ करा, 2-3 महिने. आणि मी म्हटल्यासारखं की तुम्ही बुकिंग घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही 100% तुमच्याकडे जर कोणी बुकिंगसाठी फोन करत असेल, तुम्ही त्याला आवर्जून काळजीपोटी विचारा की सर तुमचं आरोग्याच्या दृष्टीने तुमच्याकडे जे काही प्रश्न असतील तुम्ही त्याला विचारा, सर तुम्हाला कोरोना झाला का, नसेल तर मग तुम्ही चाचणी करून घेतलात का, किंवा तुमच्या घरात झालात का, तुम्ही येता आम्ही तुमचं स्वागत करू, पण तुमच्या चुकीमुळे किंवा आमच्या चुकीमुळे किंवा आपल्या सगळ्यांच्या म्हणजे कृषी पर्यटनाच्या माध्यमातून कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये, फैलू नये म्हणून आपण काळजी घेऊ शकता. म्हणून बुकिंग घेताना आरोग्याच्या दृष्टीने जे काही तुम्ही कृषी पर्यटन संचालक म्हणून काळजी घेताल ते सगळे तुम्ही घ्या.
आणि हे करत असताना सर्व प्रकारचे आर्थिक व्यवहार जे आहेत ॲग्री टुरिझममध्ये, आर्थिक व्यवहार जे असेल ते तुम्ही डिजिटल स्वरूपात करा, कारण की डिजिटल स्वरूप हे खूप महत्त्वाचं आहे. आणि डिजिटल स्वरूप तुम्ही कॅश देता, पैसे देणं घेणं असू द्या किंवा बाकी काही आर्थिक गोष्ट असेल ते तुम्ही शक्यतो वेगवेगळे ॲप्स आहेत त्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही कृषी पर्यटन केंद्रांना व्यवहार करू शकता. ह्याच्यातून खूप काही फायदा होऊ शकतो सगळ्यांनाच, पर्यटकांना आणि आपल्याला. आणि ज्यावेळेस आपल्या ॲग्री टुरिझम सेंटरवर पर्यटक येतात तर 100% आपली जबाबदारी आहे आपण त्यांची काळजी घेणं. म्हणजे थोडक्यात पर्यटकांना स्वागत करत असताना आपण मास्क लावणं खूप गरजेचं आहे, त्याचबरोबर ग्लोव्ज वापरणं आणि गरजेनुसार सॅनिटायझरचा वापर करणं हे गरजेचं आहे. आणि सॅनिटायझर आपण आलेल्या पर्यटकांना सगळ्यांच्या दृष्टीने सॅनिटायझर, मास्क, ग्लोव्ज हे वापरणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सगळ्यांनी जेवण करताना, बसताना, फिरताना, बोलताना किमान 1 मीटरचं अंतर ठेवलं पाहिजे ॲग्री टुरिझम सेंटरमध्ये. याचं महत्त्व असं आहे की तुम्ही 1 मीटरचं अंतर ठेवलं नाही तर त्याचा परिणाम आपण सगळेच आता भोगतोय किंवा पुढे आपल्याला काही होऊ नये परिणाम, म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे किमान 1 मीटरचं अंतर. दुसरं आहे, समजा तुमचं 1 एकरचं उदाहरण देतो मी, समजा तुमचं 1 एकरचं ॲग्री टुरिझम सेंटर असेल तर तुम्ही तुमच्या 1 एकरच्या ॲग्री टुरिझम सेंटरवर किमान 4 ठिकाणी सॅनिटायझरचा एक तुम्ही ते मशीन लावू शकता. म्हणजे ज्यावेळेस काही पर्यटक तुमच्या शेतात फेरफटका मारतील, शेत शिवार करतील किंवा फिरतील, यावेळेस तुम्ही त्यांना आवर्जून सांगा आमचा हा 4 एकरचा परिसर आहे, या 4 एकरच्या परिसरामध्ये 4 ठिकाणी सॅनिटायझर लावलेला आहे, कृपया त्याचा वापर करा, त्याचा तुम्ही नक्कीच उपयोग घ्या, ते काळाची गरज आहे आणि हे पर्यटकांच्या आणि कृषी पर्यटन शेतकऱ्यांच्या चालकांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि हॉस्पिटॅलिटी, आदरातिथ्य करत असताना आपल्या ॲग्री टुरिझमवर स्वयंपाकी असतात, वाढपी असतात, राईट, काही गाईड असतील, काही व्यवस्थापक असतील किंवा इतर कर्मचारी असतील, ह्या कर्मचाऱ्यांना 100% 24 तास मास्क आणि ग्लोव्ज वापर करणं गरजेचं आहे. कारण एक वाढपी असतो तो 10 पर्यटकांना जेवण देतो, एक वाढपी असतो तो 10 पर्यटकांना बोलतो किंवा त्याचं ते एक गाईड असतं तो कित्येक लोकांना बोलतो. तर तुम्ही शक्यतो ग्लोव्ज आणि मास्क आपली जबाबदार म्हणून आपण कृषी पर्यटन केंद्रातले जेवढे काही कर्मचारी असतील अगदी मालकासह, गरज पडली तर तुम्ही पर्यटकांनाही त्या मास्कचा आणि ग्लोव्हचा वापर करण्यासाठी सांगू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचे, ज्यावेळेस पर्यटक येतात तुमच्या ॲग्री टुरिझम सेंटरला तर ते आल्यानंतर त्यांचं तापमापनाचं यंत्रणा तुम्ही त्यांचं ते काय म्हणतात टेम्परेचर तुम्ही बघू शकता. त्या टेम्परेचरमुळे तुम्हाला लक्षात येईल की बाबा पर्यटकांना आपण घेऊ शकतो का नाही, हे खूप गरजेचं आहे.
आणि गरज पडली तर ज्यावेळेस पर्यटक येतात त्यांचं वाहन जे असतील सगळे तुम्ही वाहन सॅनिटायझर करू शकता, गरज पडली बरं का. हा खूप खर्चिक आणि थोडासा लेंदी प्रोसिजर आहे. जर तुम्हाला वाटलं असेल काही फॅमिली असेल, आलेला असेल एका दिवसासाठी, तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही 100% त्यांचं सगळे वाहने सॅनिटायझर करू शकता, याचीही तयारी करा तुम्ही. त्याचबरोबर मी म्हटल्यासारखं ज्यावेळेस हे सगळे पर्यटक येतात तुमच्याकडे, सगळे जेवण करतात, राहतात, ॲक्टिव्हिटीज करतात, ज्यावेळेस त्यांना जाण्याचं जे त्यांचा परतीचा प्रवास असतो, जाण्याचा वेळ असतो, त्यावेळेस तुम्ही शक्यतो त्यांचं जे काही फीडबॅक असतं, प्रतिक्रिया, हे तुम्ही डिजिटल स्वरूपात, ऑनलाईन स्वरूपात घ्या. याचं कारण असं आहे की तुम्ही एखादा पेन घेता, वही घेता, ते तुमच्या नोंदवहीवर त्यांनी काही तुमची प्रतिक्रिया, फीडबॅक देतात, तर तसं न करता तुम्ही शक्यतो त्यांचा ऑनलाईन मागून घ्या. आजकाल काय व्हॉट्सअप आहे, बाकीचं मेल आहे किंवा या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांचा फीडबॅक घेऊ शकता. याचा साहजिकच आहे, यातून सार्वजनिक स्पर्श टाळतो आणि कोरोनाला रोखण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. आणखीन एक मुद्दा आहे, आपल्या कृषी पर्यटन केंद्रात काही उत्पादन तुम्ही विकत असाल, कारण की महाराष्ट्रात असे काही ॲग्री टुरिझम सेंटर्स आहेत की ते आपल्या कृषी पर्यटन केंद्रावर वेगवेगळे उत्पादन माल विकतात. भाजीपाला असू दे, कडधान्य असू द्या किंवा बाकीचे जे पापड असतील किंवा महिला बचत गटाचे असतील, ह्या सगळ्या जे वस्तू असतील ना, हे शक्यतो तुम्ही विकताना काळजी घ्या आवर्जून. इथेही सेम सॅनिटायझरचा वापर करणे, ग्लोव्ज जो विकायला व्यक्ती असेल ते पर्यटकांना देताना ग्लोव्जचा वापर करणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सध्या डिजिटल ऑनलाईन विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की स्पर्श हा आजकाल सगळ्यात मोठा आहे. आपल्याला माहीत असेल 2-3 महिन्यापूर्वी आपण किती काळजी घेत होतो. काही लोक तर घरात असताना सुद्धा मास्कचा वापर करायचे. आज थोडंसं 1 महिना 2 महिना झालं की कोरोनाचा थोडंसं भीती कमी झालेलं आहे असं म्हणू शकतो, पण काळजी आहे. आणि शासन पण तेच म्हणते की दिवाळीनंतर शक्यता दुसरा फेज येण्याची शक्यता आहे, त्यासाठी हे फेज येऊ नये, सगळ्यांच्या दृष्टीने आपण काळजी घेतली पाहिजे. आणि हे जे नियमावली आहे, काही टूर ऑपरेटर सहली तुमच्याकडे जर आणत असतील तर 100% तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने त्यांच्याकडे चौकशी करा, त्यांना तुम्ही हक्कानं विचारा, पर्यटकांची काळजी घ्या, आरोग्याच्या दृष्टीने त्यांना विचारा, तपासणी करा. आणि जे टूर ऑपरेटर असतील ते फक्त त्यांना एक दिवसाची संधी द्या, एक दिवसाचा आरोग्य विमा काढा, जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या पर्यटकांना तुम्ही काळजी घेऊ शकता. पर्यटकांनी आत्ता सगळ्यात महत्त्वाचं आहे, पर्यटकांनी आणि आपण ॲग्री टुरिझम चालकांनी सगळ्यांनी आणि टूर ऑपरेटरांनी, गाईड्स या सगळ्यांनी आपण आत्ता काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे जबाबदार पर्यटन. सगळ्यात महत्त्वाचं आहे जबाबदार पर्यटन. आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे पर्यटकांची, पर्यटकांनी आपली काळजी घेतली पाहिजे. काळाची गरज आहे.
मला वाटतं ज्या कृषी पर्यटन केंद्र चालक असतील, मालक असतील, त्यांना बऱ्यापैकी एक कृषी पर्यटन केंद्र कसं चालू करावं आणि काळजी कशी घेतली पाहिजे, त्याचा परिणाम काय आपण थोडक्यात बघितलेला आहे. मला आता तुमचा काही प्रश्न असतील तर मी 5-10 मिनिटात प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, त्यानंतर आपण थांबू. ऑलरेडी उशीर झालेला आहे, 15-20 मिनिटं. मी जास्त वेळ न घेता काही प्रश्न असतील प्लीज प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो मी. काही नियमावली, आकडेवारी जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर आपल्या वेबसाईटवर पण मिळतील. मी प्रश्नाची वाट बघतो पुढचे 5-10 मिनिटं, त्यानंतर आपण संपूया. <clears throat> आणि साहजिकच आहे, आपण ॲग्री टुरिझम सेंटर चालत असताना आपल्याला एक भीती असते की नेहमी शेतकरी संकटात असतो किंवा शेतकऱ्यांचा असा काय त्रास होतो. मला एवढा विश्वास आहे की शेतकऱ्यांनी आजपर्यंत मोठ्या मोठ्या संकटांना सामोरं गेलेलं आहे. हाही संकट जातील आणि जाणार आहे, जायला आता लागलं हा संकट. आपण जास्त न डगमगता, न जास्त विचार करता परत जैसे थे या अवस्थेमध्ये येऊ. मी रितेश जर बघत असेल तर मी रिक्वेस्ट करतो, काय प्रश्न असेल तर मला कळवा. थोडक्यात मी WTOने काय म्हटलेलं आहे, काय आकडेवारी दिलेलं आहे किंवा नियमावली ते संपूर्ण जगभरातील पर्यटन आणि पर्यटन क्षेत्राला दिलेलं आहे, त्या संदर्भात काही त्याचा अभ्यास करून त्याचा काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या कृषी पर्यटन केंद्र चालवणाऱ्यांसाठी सांगितलेलं आहे. काही प्रश्न असतील, नसेल तर मी फिनिश करतो, चालेल? मला कळवा तसं. रितेश, मला पुढचं काय करायचं कळवा. मी फिनिश करू, थांबू फेसबुक लाईव्ह?
आणि कृषी पर्यटनबद्दल विचार करत असताना आज मला माहीत आहे की खूप ग्रामीण भागातले काही तरुण आहेत की आजही खूप मोठ्या प्रमाणात गावाकडे आहेत. एक चांगली संधी आहे, सामुदायिक प्रकल्प म्हणून कृषी पर्यटन तुम्ही उभा करू शकता. जिथे कुठे असाल तुम्ही त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल, कारण की आता लोक भीत आहेत गावातून शहराकडे यायला. त्यासाठी खूप चांगली संधी आहे, भविष्य आहे कृषी पर्यटनाला. एक चांगला सामुदायिक प्रकल्प तुम्ही उभा करू शकता आणि याच्यातून नक्कीच आपल्या परिसरातील ग्रामीण संस्कृती असू द्या, त्याचं संवर्धन आणि हे सगळ्या गोष्ट होईल आणि रोजगार मिळेल, एक प्रतिष्ठा आणि पैसा पण मिळेल ॲग्री टुरिझमच्या माध्यमातून. येस, मला वाटतं कोणाचे काही प्रश्न नाहीत, मी थांबतो. परत एकदा टीम the farm आणि रितेश या सगळ्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद देतो, त्यांनी मला संधी दिली. आणि तुम्ही जे काम करता ते ग्रेट, म्हणजे नवीन नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह आयडिया आणणं, शेतकऱ्यांसाठी काय करणं, खूप खूप चांगली गोष्ट आहे. सगळ्यांना धन्यवाद.